महाराष्ट्राने ब गटातील शेवटच्या साखळी सामन्यात दिल्लीचा प्रतिकार त्रेचाळीस तीस असा मोडून काढत बाद फेरी गाठली. क्षणाक्षणाला काळजाचा ठोका चुकवणाऱ्या या सामन्यात अखेर महाराष्ट्राने बाजी मारली. सुरुवातीला गुण घेत दिल्लीने आपला इरादा स्पष्ट केला, पण महाराष्ट्राने त्याला प्रत्युत्तर देत चौदाव्या मिनिटाला पहिला लोण देत चौदा नऊ अशी आघाडी घेतली. पहिल्या सत्रात तेवीस बारा अशी महाराष्ट्राकडे आघाडी होती. दुसऱ्या सत्रात पहिल्याच चढाईत दिल्लीच्या खेळाडूची पकड करीत आपली आघाडी सव्वीस तेरा अशी वाढवली. यानंतर दिल्लीने आपलं आक्रमण आणखी धारदार करीत महाराष्ट्रावर पहिला लोण देत ही आघाडी चोवीस अठ्ठावीस अशी कमी केली. शेवटी शेवटी दिल्लीने आणखी काही गुण घेत ही आघाडी दोन गुणावर आणली. त्यावेळी महाराष्ट्राचे तीन खेळाडू मैदानात शिल्लक होते. अशावेळी आदित्य शिंदेने अव्वल पकड करीत महाराष्ट्राच्या आशा पुन्हा वाढवल्या. शेवटी सौरभ राऊतने दिल्लीचे शिलकीत तीन गडी टिपत दिल्लीवर लोण दिला आणि पंचांनी सामना संपल्याची शिट्टी वाजवली. या विजयाने नगरच्या क्रीडा रसिकांनी सुटकेचा श्वास घेतला. महाराष्ट्राकडून आदित्य शिंदे, आकाश शिंदे, संकेत सावंत, हर्ष लाड याचा या विजयात महत्त्वाचा खेळ केला. दिल्लीकडून सुरिंदर, विनीत माळी, गौरव यांनी शेवटच्या क्षणापर्यंत शर्थीची लढत दिली.